आंब्याचा सीझन सुरू झाला की आपण आंब्याचे बरेच पदार्थ बनवतो, तर या पद्धतीने तुम्ही एकदा आंब्याचे biscuits बनवून बघा, खूप टेस्टी होतात आणि झटपट होतात. मुलांना बाहेरचे देण्यापेक्षा घरच्या घरी या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. त्याच्यासाठी मी इथे गोड एक आंबा घेतलेला आहे, त्याचं साल काढून त्याची एक प्युरी तयार करून घेतलेली आहे. ती प्युरी आपल्याला एका पॅनमध्ये काढायची आहे आणि याला छान शायनिंग येईपर्यंत शिजवून घ्यायची. तर त्याच्यामध्ये मी दोन टीस्पून साखर घातलेली आहे, आहे अगदी छोटा चमचा आणि साखर घातलेली आहे. तर तुम्ही प्युरीचा रंग सुरुवातीला पाहू शकता, तर वेगळा होता आणि आत्ता वेगळा आहे. आपली प्युरी आहे ती तयार झालेली आहे, त्याला शायनिंग आलेली आहे. ही साईडला ठेवून थंड व्हायला ठेवायची. त्याच्यानंतर एक आपल्याला बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून तूप घ्यायचे किंवा बटरसुद्धा घेऊ शकता. याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मिनटासाठी फेटून घ्यायचे किंवा थोडंसं मिक्स करून घेतलं तरीही चालेल. तरी मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून जी आपण प्युरी तयार करून घेतलेली होती आंब्याची ती घालायची आहे. चार टेबलस्पून बरोबर होती. जर तुम्हाला थोडीशी जास्त घालायची असेल तर एखादा चमचा अजून घालू शकता, पण एवढं प्रमाण सफिशियंट आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक कप मैदा घ्यायचा आहे. एक टेबलस्पून याच्यामध्ये आपल्याला व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकायची, त्याने आपल्या बिस्किटांना रंग सु खूप छान येतो आणि चव पण त्याची छान लागते. त्याच्यानंतर एक टीस्पून याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे. वन फोर टीस्पून आपल्याला सोडा घालायचा आहे आणि हे चाळून घ्यायचे, म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित मिक्स होतात आणि याचा एक आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर याच्यानंतर मी हातानेच मिक्स करणार आहे. ज ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याप्रमाणे न मळता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे मिक्सचर आहे ते चिकट वाटेल, पण नंतर ते व्यवस्थित होतं. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला <clears throat> दोन चमचे रवा टाकायचा आहे. तर मी इथे बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडा मिक्सरला फिरवून टाका. तर हा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा मिक्स करून झाला की याला दहा मिनिटासाठी आपल्याला रेस्ट द्यायची, म्हणजे आपला रवा आहे तो चांगला फुलतो आणि जे आपल्याला आत्ता हा डो आहे तो चिकट लागतो, त्याच्यानंतर चिकटसुद्धा लागणार नाही. सुरुवातीला हा याचप्रमाणे चिकट लागतो. तर दहा मिनिटासाठी आपल्याला याला आता रेस्ट द्यायची आहे.
तर रेस्ट देतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर मी इथे एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा मग तूप लावू शकता. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराची प्लेट असेल तर ती घेऊ शकता, म्हणजे आपण एकाच वेळी भरपूर बिस्किटं तयार करू शकतो. त्याच्यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, ती आपल्याला दहा मिनिटासाठी प्रीहीट करायची आहे. तर आपला डो आहे तो तयार झालेला आहे बघा, आपला रवा छान फुललेला आहे. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात चिकट लागत नाही आहे. तर बिस्किटांना तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो आकार तुम्ही देऊ शकता. तर मी इथे चौकोनी आकार दिलेला आहे. तर याचप्रमाणे मी बाकीची biscuits तयार करून घेते आहे. तर तुम्ही गोलाकार देऊ शकता, जसे गुड्डेचे बिस्किट असतात त्याप्रमाणेही सु सुद्धा करू शकता. तर खूप सुंदर असे biscuits तयार होतात बघा, खायला पण खूप टेस्टी लागतात आणि दिसायला सुद्धा अप्रतिम दिसतात. तर मी डेकोरेशनसाठी याच्यावर एक एक टुटी फ्रुटी ठेवलेली आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स ठेवू शकता किंवा प्लेन जरी ठेवले तरीही चालतील. तर खूप सुंदर दिसतात हे बिस्किट. तर कढईमध्ये आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवर वीस मिनिटासाठी बेक करून घ्यायचे आहेत. अठरा ते वीस मिनिट लागतात. त्याच्यानंतर मी दुसरी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्येही biscuits तयार करून घेतलेले आहेत. हे आपण मायक्रोवेव्हमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर बारा मिनिटासाठी बेक करणार आहोत. मायक्रोवेव्हमध्ये कमी वेळ लागतो. तर साईडनी तुम्ही पाहू शकता बिस्किटांना छान ब्राऊन रंग आलेला आहे आणि खालच्या साईडनी सुद्धा छान ब्राऊन रंग आलेला आहे. तर हे biscuits आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तुम्हाला ते थोडेसे मऊ वाटतील, पण थंड झाल्यानंतर मस्त क्रिस्पी होतात. पूर्ण थंड झाल्यानंतरच हे आपल्याला काढायचे. कढईमधून प्लेट आपल्याला बाहेर काढून ठेवायची आणि थंड व्हायला ठेवायचे. थंड झाले की मस्त क्रिस्पी आपले biscuits तयार होतात बघा. तर मायक्रोवेव्हमध्ये जे बेक केलेले होते ते सुद्धा biscuits आपले तयार झालेले आहेत बघा. हे मायक्रोवेव्हमध्ये मी बेक केलेले, तर मस्त असे biscuits आपले तयार झालेले आहेत. छान जाळीदार आणि क्रंची असे असे biscuits तयार झालेले आहेत.